नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी गणित भाग एक परीक्षेला नेहमी येणारा प्रश्न ही एक सिरीज चालू आहे मित्रांनो. सिरीज खूप महत्वाची आहे. या सिरीजमध्ये आपण काय करतोय, प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण नवीन संकल्पना, नवीन कन्सेप्ट, नवीन सूत्रावर चर्चा करतो आणि त्या सूत्रांवर आधारित, त्या संकल्पनेवर आधारित बोर्डाच्या परीक्षेला हमखास विचारला जाणारा जो प्रश्न आहे, हमखास विचारले जाणारे प्रश्न आहेत, इम्पॉर्टंट प्रश्न, यावरच आपण चर्चा करत असतो. त्यामुळे ही सिरीज खूप महत्वाची आहे. ज्या विद्यार्थ्यांना गणितामध्ये खूप कमी मार्क मिळतात किंवा ज्यांना गणितात टॉप करायचं त्यांच्यासाठी ही सिरीज महत्वाची आहे, कारण सगळी महत्वाची गणितच या सिरीजमध्ये होणार आहे. आणि या सिरीजमधली ही विसावी व्हिडिओ आहे मित्रांनो आज, ज्या व्हिडिओमध्ये आपण अंकगणिती श्रेढी या प्रकरणातले शाब्दिक गणित नेमके कसे सोडवायचे यावर चर्चा करू. कारण काय, या शाब्दिक गणितांमध्ये आपल्याला सी एस एन आणि टी एन या दोन सूत्रांचा वापर करावा लागतो. तर कशा प्रकारे एस एन चा वापर कुठं करायचा, टी एन चा वापर कुठं करायचा, बरीचशी सूत्र आहे, काही बरीचशी गणित आहेत. काही गणितांमध्ये फक्त एस एन चा वापर करावा लागतो, काही गणितांमध्ये फक्त टी एन चा वापर करावा लागतो. या प्रकारची शाब्दिक गणित आपण अठरा एकोणीस मध्ये बघितले, अठरा एकोणीस नंबरच्या व्हिडिओमध्ये. पण आज आपण या दोन्ही सूत्रांचा वापर एकाच गणितामध्ये कशा प्रकारे केला जातोय त्यावर चर्चा करूया. तर व्हिडिओ खूप महत्वाचे आहेत, जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर बघा प्रश्न आपल्याकडे आहे, हे बघा आता प्रश्न आहे, अरे बाबा कुठे गेला प्रश्न, प्रश्न चोरीला गेलेला आहे. तर आपला प्रश्न एकच मिनिटात मी तो प्रश्न आणतो, कुठे गेला प्रश्न सापडत का नाही, एक मिनिट आता. तर मित्रांनो हे सगळे इम्पॉर्टंट आणि महत्वाचेच प्रश्न आहेत. याच्यामधला अं, याच्यातला आपला हा जो प्रश्न आहे आज जो आपण बघणार आहोत, तर तो प्रश्न जो आहे तो आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला या टाईपचा प्रश्न बऱ्याचदा येऊन गेलेला आहे ऑलरेडी. असाच आपण प्रश्न बघू बघतोय. ओके, तर चला आलेला आहे आपला प्रश्न स्क्रीनवरती, तर पटकन आता आपण हा प्रश्न सोडवून घेऊया. ठीक आहे, तर चला या बघा आलाय प्रश्न, हा प्रश्न येतो. तर बघा एका नाट्यगृहात खुर्च्यांच्या एकूण सत्तावीस रांगा आहेत. बघा पहिली गोष्ट टी एन आणि एस एन ही दोन सूत्र आहेत, टी एन आणि एस एन. बघा जर तुम्हाला प्रश्न विचारला दहावे पद काढा, बारावे पद काढा, तेरावे पद काढा, तर टी एन. आणि ज्यावेळेस तुम्हाला एकूण शब्द येईल किंवा बेरीज शब्द येईल त्यावेळेस एस एनचं सूत्र वापरायचं, एवढं लक्षात घ्या. या गणितामध्ये एका नाट्यगृहामध्ये खुर्च्यांच्या सत्तावीस रांगा आहेत, एकूण रांगा किती सत्तावीस, एक नाट्यगृह आहे. पहिल्या रांगेत वीस खुर्च्या, नीट समजून घ्या, पहिल्या रांगेमध्ये वीस खुर्च्या आहेत, दुसऱ्या रांगेमध्ये बावीस खुर्च्या आहेत, तिसऱ्या रांगेमध्ये चोवीस खुर्च्या आहेत. तर पंधराव्या रांगेत किती खुर्च्या असतील? पहिला प्रश्न पंधराव्या रांगेत किती खुर्च्या असतील, आणि दुसरा प्रश्न आहे नाट्यगृहात एकूण किती खुर्च्या असतील. तर पहिला प्रश्न आपण बघू पंधराव्या रांगेत किती खुर्च्या. आता पंधरावी रांग म्हणजे काय, त्या पंधरा नंबरच्या एकाच रांगेचा इथे विषय मित्रांनो, बाकी काहीच नाही. म्हणजे पंधराव्या एका पर्टिक्युलर रांगेचा ज्यावेळेस विचार केला जातो ना त्यावेळेस टी एनचं सूत्र वापरायचं. पंधराव्या रांगेतल्या खुर्च्या काढायच्यात, म्हणजे पहिलं काय करू आपण पंधराव्या रांगेतील खुर्च्या काढू. पंधराव्या रांगेतील रांगेतील, पण पहिले चला ए ची किंमत इथं किती आहे वीस आहे पहिले पद, आणि डी बरोबर किती बावीसातून वीस गेले दोन, दोन दोन खुर्च्या वाढत जातात म्हणून दोन. तर इथं काय करू पंधराव्या रांगेतील खुर्च्या काढू. पंधराव्या रांगेतील रांगेतील खुर्च्यांची संख्या काढू. खुर्च्यांची संख्या पंधराव्या रांगेतील खुर्च्यांची संख्या काढू. ओके, संख्या काढू बाबा, काय संख्या असेल ती आपल्याला या ठिकाणी काढावी लागणार आहे. आता ही पंधराव्या रांगेतील खुर्च्या म्हणजे टी पंधरा मला काढायचं, मग त्यासाठी टी एनचं सूत्र बरोबर. इथं आपल्याला काय करावं लागणार टी पंधरा काढावे लागणार. मग टी एनचं सूत्र बरोबर ए अधिक एन वजा एक गुणिले डी. टी एनच्या जागेवर टी पंधरा लिहा. ए ची किंमत किती बाबा मला दिलेली आहे वीस, मग ए च्या जागेवर वीस लिहा. अधिक एन वजा एक, एन ची किंमत माझ्याकडे पंधरा आहे, वजा एक गुणिले डी ची किंमत आपल्याकडे दोन आहे बरोबर. आता वीस आपल्या जागेवर, पंधरातून दोन गेले आपल्याकडे राहिले चौदा, गुणिले बाबा हे दोन, वीस आपल्या जाग्यावरती अधिक चौदा दोन्ही किती झाले बाबा अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि वीस किती अठ्ठेचाळीस. तर या ठिकाणी टी पंधरा बरोबर अठ्ठेचाळीस म्हणजे पंधरा नंबरची जी रांग आहे त्या पंधरा नंबरच्या रांगेमध्ये खुर्च्या असतील आपल्याकडे एकूण अठ्ठेचाळीस खुर्च्या असणार आहे पंधरा नंबरच्या रांगेमध्ये. इथं तो विचारलाय प्रश्न बाबा पंधरा नंबरची एक रांग आहे तिचाच विषय, पण जर असा प्रश्न विचारला की पंधराव्या रांगेपर्यंत एकूण किती खुर्च्या असतील, पंधराव्या रांगेपर्यंत एकूण किती खुर्च्या असतील, मग पहिल्या रांगेपासून पंधराव्या रांगेपर्यंत एकूण किती खुर्च्या असतील, त्यावेळेस मी एस पंधरा लिहिलं असतं, एस पंधरा काढलं असतं. म्हणजे पहिल्या रांगेतल्या खुर्च्या अधिक दुसऱ्या रांगेतल्या खुर्च्या अधिक तिसऱ्या रांगेतल्या खुर्च्या असं काढलं असतं. ठीक आहे. आता या ठिकाणी पुढचा प्रश्न काय की सत्तावीस रांगा आहेत एकूण, तर एकूण खुर्च्यांची संख्या काढू. आता एकूण खुर्च्यांची संख्या, आता बघा एकूण खुर्च्यांची संख्या आपल्याला काढायची आहे. बाबा या सभागृहामध्ये किती एकूण खुर्च्या असतील ते आपल्याला काढाय काढायचं आहे. आता एकूण रांगा किती आहेत, एकूण रांगा आपल्याला किती दिल्या आहेत बाबा, एकूण रांगा आपल्याला दिलेल्या आहेत सत्तावीस, एकूण रांगा सत्तावीस. मग एकूण खुर्च्या किती असतील, पहिल्या रांगेतल्या खुर्च्या अधिक दुसऱ्या रांगेतल्या खुर्च्या अधिक तिसऱ्या चौथ्या पाचव्या असं सत्तावीसव्या रांगापर्यंत, पहिल्या रांगेपासून सत्तावीसव्या रांगेपर्यंत जितक्या काही रांगांमध्ये प्रत्येक रांगांमध्ये जितक्या काही खुर्च्या असतील त्या सगळ्या खुर्च्यांची आपल्याला इथं बेरीज करायची. ओके, प्रत्येक रांगेतल्या खुर्च्यांची आपल्याला बेरीज करायची. मग त्यासाठी मला एस सत्तावीस काढावं लागणार आहे. मग एस सत्तावीस साठी मी एस एनचं सूत्र वापरतो, एन छेद दोन कंसामध्ये दोन ए अधिक एन वजा एक गुणिले डी कंस पूर्ण. एस एनच्या ऐवजी एस सत्तावीस लिहू, एनच्या जागेवर सत्तावीस भागिले दोन लिहा, कंसामध्ये दोन गुणिले ए, ए ची किंमत वीस आहे, मग दोन गुणिले ए च्या जागेवर आपण वीस लिहू, अधिक एन वजा एक, एन ची किंमत सत्तावीस आहे, वजा एक आपल्या जागेवर गुणिले डी ची किंमत किती बाबा दोन आहे, ज्या त्या किमती लिहिल्या सत्तावीस भागिले दोन आपल्या जागेवर. मित्रांनो भाग लावू शकता तुम्ही, पॉईंट मध्ये उत्तर येईल पण नाही लावायचा भाग, पॉईंट मध्ये येत असेल तर नाही लावायचा. बघा वीस दुने चाळीस, सत्तावीसातून एक गेला सव्वीस गुणिले दोन. बघा सत्तावीस भागिले दोन कंसामध्ये चाळीस अधिक सव्वीस दुने बावन्न, बरोबर. सत्तावीस भागिले दोन गुणिले बावन्न आणि चाळीस झाले आपल्याकडे ब्याण्णव. आता ब्याण्णवला आपल्याला कितीने भाग लावावा लागेल, दोनाने. बघा मला काय करायचं बाबा, यस सत्तावीस मी काढतोय, तर काय करतो मी सत्तावीस गुणिले या ब्याण्णवला मी दोनाने भाग लावला तर शेहेचाळीस उत्तर येईल. ब्याण्णवला दोनाने भाग लावला शेहेचाळीस उत्तर येईल आलं. मग आता सत्तावीसला शेहेचाळीसने गुणायचं, शेहेचाळीस गुणिले सत्तावीस, हा गुणाकार करून जे उत्तर येईल तेवढ्या रांगा असतील. बघा पहिला सत्तावीसचा पाडा येत नसेल साताने गुणा, सात चौकोन बेचाळीस, सात चार आले चार, सात चौक अठ्ठावीस आणि चार झाले बत्तीस, एक शून्य घेतला, बेसक बाराचे दोन हातच्याला आला एक आणि बेचोक आठ आणि एक नऊ झाला, बरोबर. दोन चार नऊ आणि तीन झाले आपल्याकडे बारा, बाराशे बेचाळीस. यस सत्तावीस बरोबर बाराशे बेचाळीस, म्हणजे एकूण काय बाराशे बेचाळीस खुर्च्या असतील. म्हणजे बघा एकूण खुर्च्यांची संख्या विचारली, एकूण शब्द आला सत्तावीस रांग आहे म्हणून यस सत्तावीस काढलं एकूण. आणि पंधराव्या रांगेत किती खुर्च्या असतील मग टी पंधरा. इथं प्रश्न असा विचारला असता सत्तावीसव्या रांगेत किती खुर्च्या असतील तर टी सत्तावीस काढलं असतं, किंवा शेवटच्या रांगेत किती खुर्च्या असतील तरी टी सत्तावीस, कारण रांगा आहेत एकूण सत्तावीस. बघा याचा स्क्रीनशॉट घेऊ शकताय, महत्वाचा प्रश्न आहे. ओके, तर बघा मित्रांनो अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला टी एन आणि एस एन चा वापर करता आला पाहिजे. एकदम इम्पॉर्टंट गणित होतं. तर आजच्या चर्चेमधलं हे गणित झालेलं आहे. बघा मित्रांनो आता थांबण्याच्या अगोदर एक इम्पॉर्टंट गोष्ट, ज्या विद्यार्थ्यांना गणित विषय अवघड जातोय, गणित भाग एक आणि दोन, तर तुम्ही काळजी करायची नाहीये. तुमच्यासाठी आपण गणित भाग एक आणि दोनच्या इम्पॉर्टंट व्हिडिओचा एक स्पेशल कोर्स बनवलाय. या कोर्समध्ये आपण गणित भाग एक आणि दोनच्या प्रत्येक प्रकरणावर तीन ते चार व्हिडिओज बनवलेले आहेत. आणि या व्हिडिओमध्ये आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या महत्वाच्या प्रश्नांवर चर्चा झाली, महत्वाचे गुणधर्म, सूत्र यांवर चर्चा केलेली आहे. त्याचबरोबर आठवड्यातून तीन दिवस मी या कोर्समध्ये लाईव्ह येत असतो. या कोर्समध्ये इम्पॉर्टंट नोट्स, इम्पॉर्टंट प्रश्नपत्रिका तुम्हाला बघायला मिळतील आणि हा कोर्स तुम्हाला फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये मिळेल. आणि हा कोर्स कुठे आहे तर आपल्या ॲपवर. ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. ॲपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे किंवा तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन Creative Math Marathi हा आपला ॲप जो आहे तो डाउनलोड करू शकताय आणि हा कोर्स परचेस करू शकताय फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये. ठीक आहे मित्रांनो, आजच्या चर्चेत इथेच थांबूयात. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.